हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Defected. Defected हा डिफेक्टचा पास्ट टेन्स व पास्ट पार्टिसिपलचा रूप आहे. डिफेक्टेडचा मराठीत अर्थ देश, पक्ष इत्यादी सोडून देणे होत आहे. डिफेक्टेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, She defected to the enemy. दुसरा वाक्य आहे, The scientist defected to another country. तिसरा वाक्य आहे, He defected to the United States after the war. चौथा वाक्य आहे, She defected from the party just days before the election.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.